अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं काही तसा प्रस्ताव वगैरे आला का? तर पक्षाकडनं?
माझ्याशी दोन वेळा चर्चा करून ते गेले आहेत. त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे, काय काय ऑप्शन्स आहेत या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल, त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणं हे योग्य होणार नाही.
भाऊ, शपथविधी शपथविधी उद्या होण्याची शक्यता आहे का?
यावेळी अर्थसंकल्प अर्थसंकल्प तुम्हाला अर्थसंकल्प कोण सादर करतील?
नाही, आता आता तरी आता तरी असं आहे की अजितदादांनी भरपूर तयारी अर्थसंकल्पाची केली होती, त्यामुळे आता उद्यापासून मी स्वतः लक्ष घालून अर्थसंकल्पाच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत त्या मी स्वतः पूर्ण करणार आहे आणि मग आम्ही इव्हेंच्युअली ठरवू काय करायचं.
हो, शपथविधी काही वेळ ठरली का? शपथविधीची अशी काही वेळ?
मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, याच्यापेक्षा जास्त सांगण्यालायक माझ्याकडे काही नाही.